Pune शहरात एकनाथ शिंदे यांची सभा आणि त्यातच गडगडली एक वादग्रस्त घोषणा, जय गुजरात होय. महाराष्ट्राच्या मातीवर पुण्यासारख्या ऐतिहासिक शहरात मुख्यमंत्री शिंदे यांनी जय महाराष्ट्र ऐवजी जय गुजरात म्हणताच राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. विरोधकांचा जोरदार हल्ला. शिंदेची निष्ठा महाराष्ट्रात की गुजरातमध्ये, असा थेट सवाल विचारला जातोय. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनी घेतली आक्रमक भूमिका. शिंदेच्या घोषणेला म्हणतायत हे महाराष्ट्राचा अपमान आहे. भाजपाकडून बचावाचा प्रयत्न, ते फक्त व्यापारी परिषदेत बोललेले, त्याचा वेगळा अर्थ काढू नका, असा दावा. पण प्रश्न असा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात जय गुजरात म्हणतो आणि चर्चा थांबते का? पुण्यातून सुरू झालेला हा वाद आता संपूर्ण राज्यात गाजतोय. पुढे काय घडतं? शिंदेची भूमिका स्पष्ट होते का? अधिक माहितीसाठी पाहत रहा SMR news Amravati.